अभिनेता राहुल सोलापूरकर यानं महापुरुषांवर वादग्रस्त वक्तव्य करण्याची मालिका सुरू ठेवली आहे. आधी छत्रपती शिवाजी महाराज आणि आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांवर आक्षेपार्ह वक्तव्य करून महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम सोलापूरकर करतायत. सोलापूरकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं सोलापूरकरच्या घरासमोर तीव्र आंदोलनं करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष संजय सोनावणे, प्रदेश संघटन सचिव परशुराम वाडेकर, शैलेंद्र चव्हाण, असित गांगुर्डे, महेंद्र कांबळे, मंदार जोशी, बसवराज गायकवाड, माजी उपमहापौर सुनीता वाडेकर, महिपाल वाघमारे, श्याम सदाफुले, वीरेन साठे आदी या आंदोलनाला उपस्थित होते.
कालच रामदासजी आठवले साहेबांनी सोलापूरकरवर कारवाई करावा अशी मागणी केलेली आहे. आम्ही सत्तेत असलो तरी सोलापूरकरला अटक झाली पाहिजे, त्याचा बोलवता धनी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. तो अशा पद्धतीने वक्तव्य कसा करतो, अशा पद्धतीने होतं का सुरेश राहुल सोलापूरकर?
आता त्यांच्या घरी जाणार आहेत का?
नाही, आता जरा पोलिसांनी सोडावं, दाखवू त्याला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
सोलापूरकरच्या बैलाला, सोलापूरकरच्या बैलाला अरे कोण म्हणतो येणार नाही, आम्ही बाहेर घेतल्याशिवाय त्याच्यावर कठोर कारवाई झाली. रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ो.
सुरेश धसावर देखील कारवाई. सुरेश धसाच्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. सुरेश धसाच्या वक्तव्याचा जाहीर निषेध. जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल. राहुल सोलापूर पे हल्ला बोल, सुरेश धस पे हल्ला बोल, सुरेश धस पे हल्ला बोल, सुरेश धस पे हल्ला बोल, राहुल सोलापूर पे हल्ला बोल. राहुल सोलापूरकरवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. राहुल सोलापूरकर.